डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांचा हम सब भारतीय संविधानाचा.
उच्च न्यायालयाने खंडपीठ औरंगाबाद यांचा मागासवर्गीय सफाई कामगारांच्या हिताचा ऐतिहासिक निर्णय अखेर घेतला. सन एकोणीसशे बहात्तर पासून महाराष्ट्र शासन स्वीकृत लाड व पांगी समितीच्या शिफारसीप्रमाणे मागासवर्गीय सफाई कामगाराच्या पात्र वारसास तो सफाई कामगार सेवानिवृत्त किंवा मेडिकल अनफिट झाल्यावर वारसा हक्काने नोकरी मिळत होती. परंतु हायकोर्टात रिट पिटिशन क्रमांक एकोणचाळीस पन्नास ऑब्लिक दोन हजार तेवीस ही याचिका दिनांक एकोणीस बारा दोन हजार तेवीस रोजी दाखल. सन एकोणीसशे बहात्तरपासून मागासवर्गीय सफाई कामगारांना मिळत असलेल्या वारसा हक्कावर कोर्टाचा गदा आल्यामुळे पूर्ण महाराष्ट्रातील सर्व नगरपालिका, महानगरपालिकेतील सफाई कामगारांमध्ये आपापल्या वारसाच्या बाबतीत असुरक्षिततेची भावना निर्माण झाल्यामुळे जवळपास सत्तावीस ऑब्लिक अठ्ठावीस संघटनेच्या प्रतिनिधी यांनी माननीय कोर्टाच्या निर्णयाच्या विरोधात अपील केल्यावरून व अपीलकर्त्याच्या आपल्या राज्यातील सर्व संघटनेच्या माध्यमातून तज्ज्ञ वकिलांनी कोर्टात विविध दाखले व अतिशय चांगल्या पद्धतीने युक्तिवाद करून दिनांक एकवीस सहा दोन हजार चोवीस रोजी संध्याकाळी सहा वाजून पंचेचाळीस मिनिटांनी सदरच्या केसमध्ये मॉडिफिकेशन करून राज्यातील सर्व एस सी मागासवर्गीय, बौद्ध, मातंग, इतर एस सी कॅटेगरीमध्ये येणाऱ्या जातींना सामावून घेण्याचा निर्णय होऊन आज दिनांक चोवीस सहा दोन हजार चोवीस रोजी कोर्टाने तसा रितसर आदेश या कामी महाराष्ट्र राज्य सरकार, राज्य नगर परिषद, नगरपंचायत कर्मचारी संघर्ष समितीच्या वतीने doctor D L Karad, advocate Suresh Thakur, Santosh Pawar आणि अनिलजी जाधव तसेच ॲडव्होकेट सुनील वाळुजकर, महानगरपालिका कामगार नेते गौतम खरात, गणेश शिंगे, बबनराव झिंजुडे यांनी लीड घेऊन ही लढाई जिंकण्यासाठी अतिशय मोलाची कामगिरी बजावली होती. याबद्दल महाराष्ट्रातील सर्व नगर परिषद, नगरपंचायत सफाई कर सफाई कर्मचाऱ्याच्या वतीने त्यांचा सन्मान करण्यात आला असून पंढरपूर नगरपालिकेच्या आवारात फटाक्याची आतिषबाजी दिसून आनंद व्यक्त करण्यात आला.